मी अं, तुम्ही काय खेळता इथं रेषा ओढून टाकून? हां, चिप्या खेळतो मी, चिप्या खेळतो. आता पहिले सुद्धा टाकलं खडा मी असा खेळलो आहे ना. आता मी तिसरं घर जिंकायचं म्हणून टाकतो खडा, हे की नाही? तिसरं घर मी ज्यावेळेस चिपी टाकतो त्यावेळेस माझ्या लक्षात येते की मला कसं फेकला पाहिजे, लक्षात येते, येते का नाही? मग मी काय करणार, मी चलताना सुद्धा तुम्हाला ही माहिती आहे की इथे चिपी ठेवून चालायचं असते असं करून, आहे की नाही? असतं का नाही? मग मी जर असं चिप्पी टाकली आणि उडी मारलो तर माझा रेषेवर पाय पडतो का? रेषेवर पाय पडला समजा तर मी बाद होतो का नाही? हां, मी असं करून गेलो, तुम्ही काय म्हणता? जळा जळा म्हणता का नाही? हां, जळाच म्हणता की जळा जळा म्हणता का? जळाला म्हणजे काय झालं, ती चूक झालं, फाट झालं ती. पण मला सांगा, मी वारंवार ह्या फरशीहून अशी उडी मारल्यामुळं मला उडी कशी मारायची कळते का नाही? आणि ते कशामुळं कळालं मला? तिथं कडं रेषा आहेत ना, या फरशीच्या कडेला किंवा तुम्ही ओढलेल्या रेषा आहेत, म्हणून माझ्या लक्षात आहे की त्या रेषेवर पाय द्यायचा नाही. रेषेच्या कुठल्याही आतल्या घरामध्ये, हे जे घर आहे आपलं, हे जे घर आहे हो का, हे घर आहे, है की नाही? हे तुमचं घर आहे, तुम्ही ह्या रेषेवर पाय देत नाही. बरं, असं बी करत नाही तुम्ही की इथून डायरेक्ट इथं उडी मारत नाही, है की नाही? इथं उडी मारत नाही डायरेक्टच, अशी डायरेक्टच इथं पाय देणार, इथून पुन्हा पाय देणार आणि पुन्हा मग फेरी मारून देणार, असं करून पुन्हा बाहेर येणार, है की नाही? हे कशामुळं? हे सगळा साचा तयार केल्यामुळं. मग आता असंच नेमकं हीच पायरी करायची पाड्या बाबतीत, बरं का? काय करायचं पाड्या बाबतीत, काय करायचं तर पहिल्यांदा इंग्लिशमध्ये मल्टिपल, मल्टिप्लेक्शन, काय म्हणायचं त्याला? मल्टिप्लेक्शन म्हणायचं. आपण जरी जिल्हा परिषदेचे असलो, मराठी शाळेत जरी असलो तरी दोन भाषेमध्ये शिकायचं. मल्टिप्लेक्शन म्हणजे काय? गुणाकार. गुणाकार म्हणजे काय? त्या संख्येची पट करणे. पट म्हणजे काय? बघा आता एकमध्ये, इथं बघा आता इंग्लिशमध्ये येतो बरं काय, एकमध्ये एक मिसळा, किती झाले? दोन झाले की नाही? आता मला परत दोनमध्ये दोन मिसळायचे, किती येतात? आले का चार? म्हणजे दोनची दुप्पट केली मी, ही दोनची दुप्पट केली, ही झाले चार. आता मला दोनची तिप्पट करायची, मला दोनची तिप्पट दोन अधिक दोन अधिक दोन बरोबर सहा आलं. आता मी दोन अधिक दोन बरोबर दोन अधिक दोन बरोबर दोन आहे की नाही? दोन अधिक दोन अधिक दोन सहा केलो की नाही? मला सारखंच मिसळायला लागलं पट करायची म्हणल्यास. मला दोनची चौपट करायची, दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन, त्याच्यापेक्षा बे चौक आठ म्हणा की, आहे की नाही? हां, हे ही पट करणे म्हणजेच काय? गुणाकार करणे. केला गुणाकार. आता गुणाकार करताना जो कागद मी तुम्हाला देतो त्याच्या उलट्या बाजूला काय केलं माहिती आहे का? त्याच्या उलट्या बाजूला काय केलंय? त्याच्या उलट्या बाजूला हे बघा, ही लिहिले बघा, D I V I S I O N. Division म्हणजे काय? डिव्हिजन म्हणजे हां डिव्हिजन म्हणजे डिव्हिजन म्हणजे भागाकार, त्याचे तुकडे करायचे. आता मी काय केलो, ह्याची वाढवत गेलो पट, काय केलो? पट वाढवत गेलो. आता काय करायचं? तुकडे करायचे. एक भाकर चौघात खायचे, चार तुकडे केले आहे की नाही? शंभर रुपये दोघात घ्यायचे, दोन तुकडे करायचे. शंभर रुपये दोघात घ्यायचे, शंभर रुपये दोघात घ्यायचे. किती घ्यायचे तर? शंभर रुपये दोघात घ्यायचे. शंभर रुपये दोघात घ्यायचे म्हणजे काय केलं पाहिजे? ह्या दोन नोटा पाहिजे का नाही? हां, ह्या दोन नोटा म्हणजे काय? पन्नास पन्नासचे दोन केले पाहिजे. समजलं का नाही? मग आता तुम्हाला काय सांगतो तुम्ही, ही चौकट आहे की नाही, या चौकटीमुळं तुम्हाला कुठं पाय टाकायचा कळतो. जर तुम्हाला मी इथं आयता पाडा लिहून दिला, हा बेचा पाडा आहे, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा आणि ब्याण्णव वीस. ही तुम्हाला चौकट दिले आहे काय? ही कसं पाय दिले इथं, तसं ही तुम्हाला चौकट दिले. आणि तुम्हाला इथं इथं मी काय केलो, पेपर दिला. किती पेपर दिला माहिती आहे का? जवळजवळ शंभर गुणाकार आणि शंभर बारा भागाकार करायचे. कळलं का नाही? हां, आता नीट बघा तर आता बे पासून इथपर्यंत म्हणलं, ही झाले दहा झाले, झाले का? झाले दहा. हां, पुन्हा बे पासून दहा पर्यंत म्हणले, ही झाले दहा झाले. दहा आणि दहा वीस म्हणू का मी? हां, एका संख्येचा दहा वेळा गुणाकार, एका संख्येचा दहा वेळा भागाकार केला आणि ते मी प्रॅक्टिकल केला, प्रत्यक्षात केला आपण, तर पाडापाठ होते का नाही? करेक्ट पाडापाठ होते. म्हणून बघा, जी कृती आपण करतो ती कृती आपल्या लक्षात राहते, ऐकलेलं आपल्या ध्यानात राहत नाही. मी गोष्ट सांगितली तुम्हाला, सगळीच्या सगळी गोष्ट तुमच्या लक्षात राहत नाही. पण माझी गोष्ट ऐकून जर तुम्ही काही केलो, मी सांगितलं तुम्हाला एक काळ्याचे डबे आणा, त्याचे तुकडे पाडा आणि त्यात चाक तयार करा, काळ्या डबे चाक तयार करा, हे की नाही? मी तोंडी सांगितलं, आज करा, आज करा, आज करा, आज करा, आज करा सांगितलं, काही राहत नाही त्यांना तुमच्या, फक्त काळ्याची डबी आणि तुकडा आहे. आणि तुम्हाला म्हणलं मी, हो का, हे काळ्याची डबी घ्या, चला कापा कापा, चला कापलो, एकात एक घाला, एकात एक घाला, गोल चक्र करा आणि टाका. लगेच तुम्ही जे काम केले ते लक्षात राहते, राहते लक्षात. तसंच आपलं काय करायचं मग आता, गुणाकार आणि भागाकार म्हणजेच काय, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन, हे दोन्ही करायचे. फक्त एक काम करायचं, एक पाड्याचं एकच करायचं. जर तुम्हाला बेपासून दहापर्यंतचे पाडे पाठ असतील तर फास्ट करायचं, आणि तुम्हाला जे पाडेपाठ करायचे जे पाडे पाडे करायचे तुम्हाला एकवीसपासून तीसपर्यंत करायचे पाडे ना, एकवीसपासून तीसपर्यंतचे पाडे करायचे. तर एकवीसपासून तीसपर्यंतच्या पाड्याचा गुणाकार भागाकाराचा पेपर तुम्हाला दिलेला काय करायचं, तात्काळ सोडवायचं. आणि गुणाकार भागाकार करताना थांबायचं नाही बरं का, बघूनच करायचं. तेवीसचा पाडा बघून करा, पंचवीसचा पाडा बघून करा. काही वेळानंतर तुम्हाला काही वेळानंतर तुम्हाला पंचवीस चोक पंचवीस चोक किती कडे असं म्हणत तुम्ही, पंचवीस चोक इथं दोन तीनदा बघितलं की तुम्हाला आता बेचा गुणाकार दिलाय बरं का, बे आठी सोळा आहे की नाही, आहे की नाही बे आठी सोळा. मग तुम्ही काय करणार, बे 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 दोन चार बे बे- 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 म्हणलो का बे आठी सोळा म्हणलो का नाही, म्हणजे तुम्ही इतकं वाचलो. एक गुणाकार आला चारचा आणि आठचा आला, हे आठचा आणि दोनचा आला, आठचा आणि दोनचा आला, बे आठी सोळा म्हणलो. एक गुणाकार आला बे दोन चार आलं, हे की नाही, दोन गुणिले दोन आलं. एक गुणाकार आला बे दोन गुणिले दहा आलं. मग तुम्ही काय करणार, इथपर्यंत वाचणारच ना तुम्ही, पण नाही तर नाही वाचलो, शेवटी दहा आहे की नाही, ब्यान दहा वीस म्हणणार की नाही. म्हणजे तुमचं वारंवार लक्ष कुठे जाते, पाड्याच्या पटीकडे जाते, ते बी बघून जाते. तुम्हाला या रस्त्यानं म्हणलं मी, जावा लवकर लवकर, जावा लवकर लवकर, गेलो तुम्ही, रोज गेलो तुम्ही आणि तुम्हाला विचारलं, हे इथून हे ट्रम्प्याचं घर किती लांब आहे रे, मसरवाडा किती लांब आहे रे, ग्रामपंचायत किती लांब आहे रे. तुम्ही काय सांगता माहिती आहे का, ग्रामपंचायतच्या बाजूला कुणाचं घर आहे सांगता का नाही, त्या घराच्या बाजूला कोणाचं घर आहे, मंदिर किती लांब आहे, मसरवाडा किती लांब आहे सांगता का बरोबर? कशामुळं? सारखं सारखं गेल्यामुळं. मग सारखं सारखं जर पाडा म्हणलो आपण, ती बी प्रॅक्टिकल बरं का, गुणाकार करत करत भागाकार करत करत म्हणलो की तुम्हाला पाडा पाठवते. हां, आणि मग खाली जे उत्तर येते सगळं, हे जे उत्तर येते काही दोन गुणले समजा आपण इथं चार केलो, इथं किती आलं हे की नाही, आलं का आठ. आता समजा इथं तीन अंकी संख्या आली, तीन अंकी संख्या आली, चार अंकी संख्या आली, पाच अंकी संख्या आली, ती सुद्धा संख्या तुम्हाला वाचता येते. त्या संख्येचा लगेच लगेच काय करायचं, विस्तार करायचा. सोपं आहे का नाही? विस्तार केल्यानंतर लगेच त्याचं नाव इंग्लिशमध्ये लिहायचं. म्हणजे ॲट अ टाईम चार प्रक्रिया करायची, ॲट अ टाईम चार प्रक्रिया एकदाच करायची. कळलं का आता? थांब बेटा.